तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललो होतो बघा गावाला. मग काय आपण म्हणलं आता मोगरा मार्गे जाऊया की इकडून लय दिवस झाला आपण आलो नव्हतो. आपण सुट्टी टाकली तर बघा रेगानामुळे, तेव्हा म्हणलं आपलं वर्षभर आता आपण बाहेर असतो, पण रेगावून आलं तरी सुट्टी टाक. मग काय म्हणलं जाऊया दोरीत. मग तेवढ्यात आपण बघा कसं तरी आपलं दहिवडी पास केलं. तेवढ्यात बघा मसवडमध्ये टाकली की एंट्री बघा. म्हसवड आल्यानंतर बघा लय भारी वाटायला लागलं. म्हसवडमध्ये येऊस तर बघा आपल्याला झाली रात्र, आणि आपल्या गाडीला जरा वेल्डिंग करायचं होतं आणि थोडासा शो करायचा होता, त्यामुळं आपण जोडदाराला फोन केलता ये म्हणून. दुकानावर गेलो तर काय का जोडदार कुठं गायबच झाला बघा. आपल्या जोडदार नवीन टाकलं इथं काय बी सांगाय कुठलं काम बघा. आपलं कॅबिन त्यानंच बनवलं बघा वरचं. दुकानात बघतो तर गडी कुठं दिसेना. विष्णू कला फॅब्रिकेशन आणि वेल्डिंग बघा. तेवढ्यात बघा गडी आला या. म्हणलं गाडीचा थोडा व्हिडिओ घ्यावा. गडी आलाय हसतच, कधी आला म्हणतोय का ना. आत्ता बघा सुरुवात केली का ढिला पडत नाही. आपल्याला थोडंसं शो द्यायचा होता पुढं, त्यामुळं आपण त्याला रातचंच बोलवलं आहे बघा. रात्रीच्या नऊ वाजता सुरुवात केली आम्ही. आता बघूया कधी होतंय काय माहीत, काय सांगता येत नाही ना. हे आपला आहे बघा क्लासमेट उमेश. पट्ट्याला बेंड मारलाय बघा मशनीनं मारले गत. इकडे कटिंग केलं तर चालू त्यानं. तोपर्यंत बघा पत्रा बित्रा कापून झालता. म्हणलं मी काय व्हिडिओ काढतो बघा, आपण काय करू लागत नाही, कारण आपण बी करतो थोडंसं त्याला मदत, पण आपण काय करू लागणार नाही म्हणलं. मग गडीनं केलं बघा चालू. एकदा चालू केलं का ढिला पडत नाही गडी हो आपला जोडदार. हो म्हणत होता व्हिडिओ काढू नको इकडं वर ये येडा होऊ नको म्हणत होता. तेवढ्यात बघा आपलं फायनल झालं होतं काम, वेल्डिंग सगळं वगैरे झालं होतं. आता आपल्याला जायचं होतं जेवायला. हे आहे बघा मसूडमध्ये शिंगणापूर चौकात आपल्या जोडदारचं दुकान विष्णू कला. मग काय म्हटलं आपण जेवण करून येऊया. त्याला म्हणलं पाणी प्या अगोदर बाबा, लय वैतागला चिल रात्रीच्या कोण असा येत नाही, पण आपला क्लासमेट असल्यामुळे त्याला यावंच लागलं, शेवटी भागच नव्हता हो. आणि हो आम्ही बारा अकरावी बारावी सोबत काढली, त्यामुळं रात्रीचा झाला आहे बघा. सगळी झोपले आणि आमच्या इकडे काम चालू आहे बघा. मग काय आपण आलतो बघा वैभवला, दहिवडी म्हसवड रोडला वैभव म्हणून हॉटेल आता झालेलं आहे बघा नवीन. एक नंबर जेवण भेटतंय बघा इथं. मग आपण स्पेशल मटण ताट मागवलं होतं. टॉपचा विषय होता नाद खोळा. उमाला म्हणलं आता दणका लाव्या, म्हणलं भाकरी भेटली बाबा, लय दिवसातनं भाकरी भेटली खाव्या. मग काय तरी पण म्हणलं थोडासा व्हिडिओ घेऊया आपण. तिथनं बघा निघालो मग डायरेक्ट गाडीवर, मग ड्यूकवर चाललो होतो बघा. ड्यूक घेतली गाड्यानं आपल्या जोडदारानं. त्याला बाबा जातो म्हणून बघा आलो की घरी. घरी आलो तर तेवढ्यात बघा घरची झोपली होती, पण डॉग्या लगेच आलाय बघा आपल्याकडं, कारण लय दिवसातनं आपण एंट्री टाकली होती, त्यामुळे गडी डायरेक्ट गाडीकडे झाला आहे बघा. अगोदर आपल्याला गडी खाली उतरू देत नव्हता, कारण कोण जरी आलं रात्रीचं तरी पण खाली उतरू देत नव्हता. पण आत्ता ते आता वळखायला लागला, आपली गाडी बिडी आपल्याला वळखायला लागला आहे, त्यामुळे काय अडचण नाही. तर मग मामींना इकडं मला नेवायला यावं लागत होतं बघा, नाहीतर गाडीतनं खालीच उतरू देत नव्हता. आणि तेवढ्यात भावाला आणली होती टायर बघा, गाडी ट्रॅक्टरला टायर न्यायची, त्यामुळे लवकर उठलो. तेवढ्यात आपल्याला काम पण आलं होतं, पण आपलं मिस्त्री आपलं काम चालू होतं बघा. मिस्त्री तुम्हाला लावतो, मिस्त्री म्हणलं थांबा मालक जरा, काय जर प्रॉब्लेम असला तर नीट करून देतो. मग मिस्त्रीचं काम चालू आहे बघा. म्हणलं त्यांचा पण व्हिडिओ घ्यावा की. मिस्त्री तापलं बघा व्हिडिओ घ्यायला लागल्या. मग मग काय नांगूर बिंगूर जोडून बघा टाकाटकमध्ये आपलं चाललं बघा नांगरायला. आता म्हणलं गावाला आलं म्हणल्यानंतर येणं काहीतरी चालू झालं पाहिजे. मग बघा ऐंशीत पाच मारली बघा घरनं सतीश भाऊच्या. नांगूर बिंगूर जोडून आपल्याला जायचं होतं नांगरायला. तेल तर टाकलं पाहिजे, तेल टाकल्याशिवाय काही खरं नाही म्हणलं, तेल नव्हतं त्यामुळं. बाबा भर म्हणलं तीन हजार तीस रुपयाचं. मग काय तीन हजार तीस रुपये तेल भरलं. म्हणलं टेन्शन नाही आता दिवसभर. तिथनं स्टार्टर मारला बघा, म्हणलं आता डायरेक्ट जावं रानात, कारण मालक बी अजून काय आलं नव्हतं, तरी पण म्हणलं जावं आणि दुसरं बी आपल्याला काम होतं. मग काय बघा तिथनं पंपावनं काढला ट्रॅक्टर लगेच दुरीत बघा रानाच्या दिशेनं. गावाला आलो तरी बघा आपल्याला कामं असते ती, गावाला आल्यानंतर निवांत काम नाही बघा. मग फायनली बघा मग ट्रॅक्टर केला चालू. शेवटी आपण लय दिवसातनं बसलो होतो तरी म्हणलं जमतंय का बघावं, पण विसरलेलो काय नाही बघा. मालक तर म्हणला काय बा एक नंबरच चालू आहे म्हणला काम काय तर बांध असा घासला होता का नाही, दुसऱ्या पण मालकाला त्रास नाही आणि ह्या बी मालकाला त्रास नाही. त्यांनी सांगितलं बांध बिंद फुटल, टेन्शन घेऊन नका म्हणलं, लय जुना ड्रायव्हर आहे. बरं बरं ठीक आहे म्हणले तिथे. मग गेले ते बघा. मग काय तर पहिलं एक आठ तास टाकून गाड्यानं चालू केलं गरीबीड बघा. मग ऊन लय लागत होतं. मग माऊलीला फोन केलता, म्हणलं काय तर थंड घेऊन यावं लागतं बाबा, लय ऊन लागतं बेकार, गाडीत काय वाटत नाही. तेवढ्यात गडी आला की बघा काय तर घेऊन आलाय बघा, बघूया आता काय घेऊन आलाय नेमकं. मग ट्रॅक्टर उभा केला आणि गाड्याकडं म्हणलं पहिल्यांदा जावं, नाहीतर म्हणलं काय तर तापल म्हणलं आपल्यावर. मग काय गाड्याकडे गेलं तर गडी बघा तोंड बिन बांधून आलाय डाकूगत, कारण गाडी घेऊन आलता हो, हे बी खेपल चालला होता. आणि गाड्यांना आपल्या आवडत आणलं होतं बघा प्रेडिटर, पाणी बिणी थंड दोन प्रेडिटर घेऊन आलाय बघा. ह्याला दुसते म्हणायचं बघा. तेवढ्यात गडी म्हणत होता लागा तोंड तर धुदी म्हणला कसं तोंड दिसतंय. मग मालक म्हणलं मला बी ट्रॅक्टर चालवाय तू चालवू का? मी म्हणलं चालवा काय बिनधास्त चालवा बघा. पण म्हणलं गपड्या मारत बसतो आम्ही. हे असं आहे बघा मालकांचं काम, मालक झाल्यानंतर निवांत असं काम आहे बघा. ड्रायव्हर होतो तवा असलं काय दिवस येते तो तवा. मग म्हणलं प्रेडिटर मारूया, त्याला एक आणि मला एक आणलं होतं. म्हणला तुला प्यायचं असलं तर दोन्ही पण पी. मी म्हणलं नको, तू एक पिन मी एक पितो. प्रेडिटर मस्तपैकी आंब्याच्या सावलीला बसून मारलं की हो. अहो हे सुख गावाकडेच की, नाहीतर गाडीत मस्त पितो प्रेडिटर, पण कुठलं तवा हे सुख भेटतंय तवा. नाद खोळा. आंब्याच्या झाडाखाली निवांत बसून दोघांनी प्रेडिटर मारले वगैरे. त्याला हसू येतो तिकडं तोपर्यंत मालक म्हणला तर चालवतो ट्रॅक्टर चालवतो चांगला, पण म्हणला बरं झालं मालक चालवायला लागला, तास का तरी बंद नाही आपला.
मग बघा तो तिकडून आलता बघा गाडी बिडी घेऊन, गाडी घेऊन चालला होता खेप. मग लावली ती गाडी तिकडं. मालकानं तोवर इकडं ऐंशीत पाच लावलं होतं रेबीट. काय टेन्शन घेऊन म्हणलं, मालक बी तसाच आहे म्हणलं, आपली ड्रायव्हिंग बी तशी आहे, कसं बी चालवा पण चालवा. बघा मग भावाने एकशे वीसनं धरला मग टार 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 आणि फुल नांगर लावून काय त्याला अडचणच नाही हो. माव्याला म्हणलं बघ असं मालक झाल्यावर सुख आहे बघ, असं रोज सुख भेटावं. सुख भेटत नाही हो. आता कसा आहे विषय, कष्ट करायच्या वयात जर बसून जर खाल्लं तर बसून खायच्या वयात कष्ट करावं लागणार. म्हणून ही आमची बघा आता पळापळी चालू आहे. मालक बघा चांगलं चालवतं ट्रॅक्टर, एकशे वीसनं स्पीड धरलं या. काय अडचण नाही म्हणलं, कसं तुम्हाला चालवाय तसं चालवा म्हणलं बिनधास्तपणे. मग आपल्याकडं आलता चिंबूर साईडला काढायचा होता, मग चिंबूर उकरून आपण कट करणार होतो. मग हे आपण काम हाती घेतलं तर मालकाला म्हणतो तुम्ही चालवा ट्रॅक्टर, मी काढतो चिंबूर उकरून. मग शेवटी बघा मालकानं ऐंशीत पाच टाकत ट्रॅक्टर आणला कडला. तरी पण मालकानं जरा जादा टाईम लावला. आपल्या पण त्यांच्या चालवण्यात लय फरक आहे, कारण आपले टफ आहे ड्रायव्हिंगनं मालकानं सूर धरून बघा दणका लावला या. म्हणलं तर असू द्या, मग मालक बसत्यात म्हणल्यानंतर म्हणलं बसू द्यावं, म्हणलं उगं काय तर त्यांना बोलाय नको, नाही तर इदूपर्यंत होत आलं असतं बघा. तर मालक बसतो म्हणल्यानंतर म्हणलं कसं नाही म्हणायचं, म्हणलं आपल्याला शेवटी बघा फायनल कोटला आपल्या आलता ट्रॅक्टर. मग आपल्याला बांध करायचा होता हो, बांध करायचा म्हणजे ठेवायचा बी नव्हता आणि दुसऱ्याचा बांध बी करायचा नव्हता. आपलं फायनल बघा एक एकर नांगरून झालतं, आठ तास घ्यायच्या वेळेस आपल्याला बारी आली ते बघा. मग म्हणलं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका म्हणलं, दुरीत एक नंबर तुम्ही किती सांगा म्हणलं, फक्त कोरायचा तेवढं करतो, दुसऱ्या शेतकऱ्याचा बांध बी फोडणार नाही आणि तुमचं बी ठेवणार नाही म्हणून सांगितलं होतं त्यांना. आपण लय दिवसातनं बसलो होतो म्हणलं, तरी पण व्हिडिओ काढावा एक नंबर म्हणलं, जमतं का नाही पण जमवलं आहे बघा. विसरलो वाटलं होतं, ट्रॅक्टर पाक वाटत होतो पडतोय का काय, पण ती काही सवय लागली त्यामुळे काय त्याचं काय वाटत नाही बघा. तर फायनलचं आपण इकडून तास शेवटचं घेऊन चाललो होतो आणि इथे एक उटी होती, ती उटी काढायला सांगितलं होतं मालकानं, पण उटी काय शेवटी काय निघाली नाही, कारण खालनं उटी होती त्यामुळं काय अडकत काय नव्हतं, नाही तर अडकला जर असताना अगोदर काढले असते शंभर टक्के. मालकांना म्हणलं निघले असते तर शंभर टक्के काढले असते बघा, उटी काय निघत नाही, कारण नांगरातच अडकणं तर निघायची कशी म्हणलं. बरं ठीक आहे म्हणलं जाऊ द्या. मग शेवटी बघा फायनली सगळं उरकून आपण चाललो होतो घरी, कारण आपल्याला दुसरं काम आलं होतं बघा खेपचं, त्यामुळं म्हणलं टाईम न घालवता आपण दुरीत निघावं. मग तेवढ्यात गेलो होतो बघा गोडबेलेच्या घरी, त्यांची डम्पिंग आणायला लावली होती. मग आलो शेवटी फायनली बघा डम्पिंग जोडली. आता म्हणलं ऐंशीत पाच ठोकावी बघा, कारण जायचं होतं आपल्याला जे सी बी खाली. मग जे सी बी पशी आलो तर काय तेव्हा बापून बघा ट्रॅक्टर लावून आपलं भरायचं नियोजन लावलं होतं.
तेवढ्यात आपण आल्यामुळं बापून बघा दोरा काढायला चालू केलाय. कान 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 भरा लागलाय बघा. तापला का सुटी नसतं फोन म्हणलं ठेव बाबा, भर पाहिल्या नाही तर डम्पिंग टाकशील मोडून. बापू मला टेन्शन घेऊ नको तू, मोबाईल जर चालू असला तर बकेट इकडे तिकडे जाणार नाही. आणि इथं लावला तर आपला वाघ बघा आठशे पंचावन्न आणि इकडं लावला तर पहिला सातशे चव्वेचाळीस. ह्याच्यावरच आपण सात वर्ष काढले ते बघा. बापूला म्हणलं तू टेन्शन घेऊ नको म्हणलं, मी व्हिडिओ काढतो, तू भर पटपट. मग काय बापून आपला ट्रॅक्टर लावलेला भरा चालू केला. शेवटी ट्रॅक्टर भरून आम्ही दोरी चाललोय. बापूला लावला तिकडे खाली करायला एका ठिकाणी आणि मी चाललो होतो गावात बघा. शेवटी बापू तिकडे खाली करून काय ट्रॅक्टर घेऊन आला नाही. मग शेवटी आपला आलता नंबर आपल्याला जे सी बी चालवायचा. मग आपण बघा चालवायला लागलो लई दिवसातनं first time J C B, कारण बापूला लावला ट्रॅक्टर खाली करायला काय बापू काय आला नाही. मग म्हटलं आपल्याला जे सी बी काय जमतोय का बघावं. फर्स्ट गिअर टाकून आपलं डोगू डोगू चाललो होतो बघा, कारण ट्रॅक्टरगत सिस्टम नाही ह्याची. शेवटी बघा दगडाची खेप भरली. कामावरून तेवढं वर आलतं बघा, जोडदाराच्या पोराचं बारसं होतं. मग तिथं आपल्या भावाला बंडा भावाला भेटलं होतं बघा इथं काम आचार्याचं. मग बंडा भाऊ झालता आचार्य बघा. त्या म्हणलं आचार्याचा पण व्हिडिओ घेतला पाहिजे, नाहीतर आचार्य परत टेन्शन यायचा बघा. आचार्य म्हणायचा व्हिडिओ घेऊन उठला का मला लाज वाटते. त्याला म्हणलं असू दे, त्याला काय होतंय म्हणलं, आलंय का म्हणल्यानंतर सोडायचं नाही, कामाला लाजायचं नाही. तोपर्यंत आकेश बायनं आणलं होतं बघा तिकडून दुकानावरनं कुत्रंही. म्हणलं बघावंच गडी कसा कसा आहे. इंग्लिश असल्यामुळं म्हणलं ह्याच्याजवळ जाय नको म्हणलं, नाहीतरी गोड बोलून जवळ घेईल आणि धरेल म्हणलं. त्यामुळे काय आपण काय ह्याच्याजवळ गेलो नाही बघा. एवढ्यात बघा सर्व मित्र परिवार आपला आलेला होता, अखिलचा आपला सगळे जोडदार सगळं आलं होतं जेवणा. तर कार्यक्रमाचा मालक आलता अक्षय शेठ आणि शुभम बघा. आम आदमीचं पार्टीचा अध्यक्ष विक्रम काळेल बघा आमचं जोडदार, आणि हे आलतं रणजित मेजर बागायदार मोठं. मग त्यांचा पण व्हिडिओ घ्यावा म्हणलं. तो बरं आमचा माऊलीला आज होता, माऊली शेटनं घातलं मुंड खाली बघा. त्याला म्हणलं वर आमचा आलता नंबर बघा. मग म्हणलं आपला पण व्हिडिओ घ्यावा अक्षय शेटसोबत. आणि शुभम बी होता हो शुभ. तेवढ्यात बापूरावनं बघा बासूनचा ग्लास उचलला होता माऊलीचा, त्याला न समजता. मग मला एक घोट घेऊन बघावंच लागतं म्हणला कसं कसं झालंय. मग बाबा घे म्हणलं बघ. माऊलीला काय माहीत नव्हतं बघा. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.